आषाढ सुरू झालाय. पावसाची डोळ्यात प्राण आणून वाट बघत असताना आषाढ सरी कोसळू लागल्यात. हा पाऊस रिमझिमता उगाच लाडीक वळणं घेत येत नाही. तो येतो काळेकुट्ट ढग आणि पिसाट वारा घेऊनच. हे ढग उतरतात घरांवर, झाडांवर, डोंगरावर, शेतकऱ्याने नुकत्याच नांगरून ठेवलेल्या भुईवर. क्षणात अंधारून येतं आणि आपल्या येण्याचा सांगावा वाऱ्यामार्फत पानोपानी देत तो येतो. गच्च भरून आणलेले काळेकुट्ट ढग रिते होईपर्यंत कोसळतो. मुक्त मनमुराद. या पावसातलं भिजणं कधी अवचित, कधी कुणासोबत ठरवून. चिंब होऊन थरथरणाऱ्या शरीराचं ओलेपण आणि मनातल्या ओल्या रेशमी भावना व्यक्त करणारा एकमेव चपखल शब्द झिम्माड. हा शब्द रानकवी ना धो महानोर यांचा. आनंदसरीत भिजलेल्या सर्वांगाचं हजार शब्दात न मावणारं वर्णन महानोर एका शब्दात करतात, झिम्माड. नभ उतरू आलं, चिंब थरथरवलं, अंग झिम्माड झालं हिरव्या बहरात. हिरव्या रानातला पिसाट पाऊस, चिंब होऊन थरथरणारं शरीर आणि ओल्या मनाचा जो झिम्मा रंगतो ते असतं झिम्माड. मराठी साहित्यातल्या पाऊस वेळा झिम्माडशिवाय रंगत नाहीत. आणि अर्थातच जेव्हा जेव्हा आषाढसरी येतात तेव्हा तेव्हा प्रत्येक संवेदनशील माणसाचं असं झिम्माड होणं थांबत नाही.